श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्री राम जय राम जय जय राम,
नमस्कार. आज दिनांक बावीस जुलै. श्रीराम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम,
गुरु आपल्याला अंतिम सुख दाखवितात.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. गुरु आपल्याला अंतिम सुख दाखवितात. एक लहान मुलगा एका विहिरीजवळ उभा होता. त्याची एक वस्तू आत पडली होती. ती काढण्यासाठी मी आत उडी मारतो असे तो म्हणू लागला. त्यावर तिथे होता तो एक मनुष्य म्हणाला, तू असे करू नकोस, आत पडून बुडून जाशील. तरी पण तो ऐकेना. तेवढ्यात त्याचा बाप तिथे आला. त्यानेही मुलाला पुष्कळ सांगून पाहिले, पण तो ऐकेना. मग त्या मुलाला बापाने धाक दाखवून आणि मार देऊन घरात नेले. आता मुलाला मारले म्हणून तुम्ही बापाला दोष द्याल का? एकुलता एक मुलगा नवस करून झालेला, त्याला जाऊ दिले असते तर काय झाले असते असे म्हणाल का? नाही ना. तर मग गुरु तरी काय करीत असतो? आपण विषय मागत असतो आणि ते दिले तर आपण त्यात बुडून मरू हे त्याला माहीत असते. म्हणूनच तो आपल्याला त्यातून वाचविण्यासाठी चार गोष्टी सांगून पाहतो. आपण तेही न ऐकले तर तो आपत्ती वगैरे आणून धाक दाखवितो. आपण त्याबद्दल रडत बसलो तरी तो आपल्याला त्यातून वर ओढीतच असतो. आपण तर चांगले शिकले सवरलेले, त्या मुलाप्रमाणे अज्ञान नसून चांगले वयस्कर, तरीसुद्धा आपल्याला विषयात उडी घ्यावीशी वाटते. गुरुने सांगितले लग्न करू नकोस, तर आपण लग्न कधी होईल म्हणून त्याच्या पाठीस लागत असतो. आणि शेवटी तर गुरुला समजतच नाही असे म्हणण्यापर्यंत आपली मजल जाते. सध्या दिसते तेच सुख आपण खरे आहे असे मानित असतो.
पण अंतिम सुख काय हे गुरुला कळत असते. म्हणून तो सध्या दिसणाऱ्या सुखापासून आपल्याला परावृत्त करीत असतो. तेव्हा आपण गुरुवचनावर विश्वास ठेवून त्याच्या आज्ञेप्रमाणे वागणे हेच श्रेयस्कर आहे. तो जे साधन सांगेल ते करीत राहावे, म्हणजे आपल्याला अंतिम सुखाचा लाभ होईल. गुरु आज्ञा करतो म्हणजे तरी काय करतो, तर आपले मन जिथे गुंतले असेल तिथून त्याला काढण्याचा तो प्रयत्न करतो. भगवंत भक्ताची संकटे नाहीशी करतो म्हणजे त्याची प्रापंचिक संकटे दूर करतो असे नाही. ती काय सहजही दूर करता येतात, पण भक्ताला समाधानात ठेवून संकटे सहन करण्याची शक्ती भगवंत देत असतो. भक्ताला तो नेहमी स्मरणात ठेवतो. असे भक्तच संत पदाला पोचतात. एखाद्या विद्वान माणसाची विद्वत्ता ओळखायला आपण थोडे तरी विद्वान झाले पाहिजे. त्याचप्रमाणे संत ओळखायला संतांच्या ठिकाणी असणारा गुण थोडा तरी आपल्या ठिकाणी असला पाहिजे. संतांचा मुख्य गुण म्हणजे ते भक्तीला चिकटलेले असतात. सत्पुरुषांचे बाहेरून वागण्याचे प्रकार त्या त्या देशकालमानाने निरनिराळे असतात, पण आतले भगवंताचे प्रेम मात्र सर्वांचे एकच असते. प्रापंचिक जन विषय प्राप्तीसाठी झटतात, पण विषय मागूनही जो देत नाही त्यापासून जो परावृत्त करतो तोच संत. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे परत एकदा गुरुचं अनन्यसाधारण महत्त्व, ते आपल्या आयुष्यात आपल्याला अंतिम सुखाप्रत नेण्याचा कसा प्रयत्न करतात याविषयी खूप सुंदर वर्णन करतायत. लहान मुलं जशी अगदी आपल्या हट्टाला पेटून आई वडिलांकडे एखाद्या गोष्टीसाठी हट्ट धरून बसतात ना, आपण वयाने मोठे अनुभव असलेले लोकसुद्धा अशा प्रापंचिक विषयांमध्ये आसक्त होऊन बसतो. आणि जेव्हा कधी आपल्या आयुष्यात गुरु येतात तेव्हा त्यांच्याकडेही आपण इतर काही न मागता हे विषयच मागत असतो. परंतु गुरुला आपलं भलं कशात आहे हे पूर्णपणे ठाऊक असतं आणि म्हणूनच आत्ता सध्या मिळणारं जे सुख आहे तो आपल्याला ते कधीही देऊ करत नाहीत. आपल्याला विषयांपासून आसक्त करतात आणि आपल्या आयुष्यातलं जे खरं सुख, आनंद आणि समाधान आहे, अर्थातच भगवत प्राप्तीचं, त्यासाठी आपल्याला ते साधन करायला सांगतात. आणि हे साधन म्हणजे अर्थातच नामस्मरणाचं. आणि आपण म्हणूनच अशा आपल्या या गुरु आज्ञेत राहणं, गुरूंची आज्ञा प्रमाण मानणं आणि त्यांनी दिलेलं साधन निष्ठेने, प्रेमाने, चिकाटीने करणं आणि आपल्या आयुष्याचं जे मूळ साध्य आहे ते प्राप्त करणं हेच श्रेयस्कर आहे.
आता बघा ना, भगवंत सुद्धा काय करतो तर तो आपल्या भक्तांवर अनन्यसाधारण प्रेम करतो. त्यांची संकटे तो दूर करतो. म्हणजे तरी काय करतो तर त्यांना हवं ते देऊ न करता आलेल्या परिस्थितीमध्ये निर्भय बनवणं, त्यांना चिंतामुक्त करणं, सहन करण्याची शक्ती देणं आणि समाधानाप्रत पोचवणं हेच करीत. आणि आपले गुरुही तेच तर करतात. आपल्याला विषयांपासून अनासक्त करून आपल्याला खरा सुखाप्रत जाण्याचं साधन ते देऊ करतात. आणि म्हणून आपणही अशा गुरुचरणी आपलं सर्वस्व वाहून त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवून हे साधन करत राहणं आणि आपल्या आयुष्यातलं सुख समाधान मिळवणं हेच योग्य आहे. असं हे समाधान आपल्या गुरु आज्ञेत राहून आपण प्राप्त करू शकू हीच त्या गुरुचरणी आणि भगवतचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.